ही आहे माझ्या बाच्याची बायको सोनल.
हाय.
तर आपण म्हणतो ना की नवीन लग्न झालेल्या मुलींना कुठे स्वयंपाक येतो, तर तसं नाही आहे. आता हिचं पण नवीन लग्न झालेलं आहे आणि ही आता मस्त आपल्याला दाखवणार आहे रस्सा भाजी.
चला.
तर चला किचनकडे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही दिवाळी भाऊबीजसाठी नंदेकडे आलो आहोत. तर त्यांची सुनबाई आज एक भाजीची मस्त रेसिपी दाखवणार आहे. तर ही आहे सुनबाई सोनल. काय काय टाकलंय?
जिरा, मोहरी, कढीपत्ता.
हा, तेल टाकलंय 4-5 चमचे, त्याच्यात जिरा, मोहरी, कढीपत्ता टाकलाय. हिंग टाकलाय ना? थोडं हिंग टाकलंय.
टाकल्यानंतर
खलबत्त्यात कुटलेली आलं लसूण पेस्ट. परतून घ्यायची आहे.
नंतर कांदा.
आता बारीक चिरलेला कांदा. आता मस्त परतून घेते. छान गुलाबीपर्यंत परतून घेतलं, गुलाबी होईपर्यंत. आता टाकलाय बारीक चिरलेला टोमॅटो. तो पण परतून घेते. त्याला थोडंसं मीठ, म्हणजे कांदा टोमॅटो छान भाजा फ्राय होईल.
हळद.
थोडीशी हळद टाकली. आता याच्यामध्ये ना बारीक चिरलेला बटाटा टाकलाय आणि तो परतून घेतलाय.
परतून घ्यायचा.
आता झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ 4-5 मिनटं वाफ द्यायची. आता याच्यामध्ये टाकलाय 1 ते 1.5 चमचा घरचा लाल मसाला आणि आता परतून घेते. हिरवी वाटाणे.
बरोबर. बस.
आता परतून घेऊया. आता थोडंसं पाणी टाकून घेतलंय, अर्धा ग्लास, आणि मिक्स करून घेतलं. आता थोडासा गूळ टाकलाय.
मिक्स करून घेतली.
गूळ टाकतो.
आता चवीपुरतं मीठ टाकलं आणि परतून घेतली. आता परत अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि परतून घेतलं. आता याच्यामध्ये ना फ्लावर घालतोय. फ्लावरला 3-4 मिनिटं बॉईल करून घेतलं आहे, उकडून घेतलं आहे 3-4 मिनिटं. आता हे फ्लावर टाकून छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि वरणसुद्धा झाकणावरती पाणी ठेवलं आहे. आता हे 5 मिनटं आपण कमी गॅसवरती शिजून घेऊ. आता याच्यामध्ये 4-5 मिनिटानंतर कोथिंबीर टाकली. आणि ओलं खोबरं, भरपूर कोथिंबीर आणि ओलं खोबरं. आता मिक्स करून घेऊया. मस्त फ्लावर वाटाणा बटाटा रस्सा भाजी तयार आहे. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब
धन्यवाद.